बातमी आहे शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे आम आदमी पार्टी पालक युनियन यांनी केलेल्या आंदोलनाची. शिक्षण हक्क कायद्यानुसार खाजगी शाळांमध्ये मोफत प्रवेश घेऊन शिकलेली मुले आता आठवी पास होऊन नववीमध्ये जात आहेत, पण त्यांना शिक्षणमध्येच सोडावे लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2014-15च्या सुमारास RTE 25% राखीव जागा अंतर्गत प्रवेश घेतलेली मुले आता आठवीपर्यंत पोहोचली आहेत. त्यांचे नववीचे शैक्षणिक वर्ष या महिन्यात सुरू होत आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार वंचित व ज्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशांच्या मुलांना खाजगी शाळांमध्ये मोफत शिक्षण मिळते. 6 ते 14 वयोगटाला म्हणजेच पहिली ते आठवीपर्यंतचे शिक्षण हे मोफत असते. आणि आता पुढे शिकायचं असेल, त्याच शाळेमध्ये शिकायचं असेल तर त्या शाळेमधील फी त्यांना भरावी लागणार आहे. सदरच्या खाजगी शाळांची फी 40,000पासून 90,000पर्यंत आहे. त्यामुळे या वंचित आणि दुर्बल घटकातील पालकांना हे परवडणारे नाही. त्यामुळे ऐन महत्त्वाच्या शैक्षणिक टप्प्यावर आधीची शाळा सोडण्याची वेळ या मुलांवर आली आहे. पुण्यातील अनेक शाळांमध्ये ही मुले शिकत असून शाळांनी फी भरा अथवा शाळा सोडा असे सांगितले आहे. या संपूर्ण प्रक्रियेविरुद्ध आम आदमी पार्टीच्या पालक युनियन यांनी शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे आंदोलन केलंय.